आज आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. मंडळी, ग्रह आणि नक्षत्रांच्या हालचालीवरून राशीफल मोजले जाते. ज्योतिषशास्त्रात वर्णन केलेल्या प्रत्येक राशीच्या चिन्हावर एक स्वामी ग्रह असतो, ज्याचा त्यावर सर्वात जास्त प्रभाव असतो. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार आठ एप्रिलचा दिवस काही राशींसाठी खूपच शुभ राहणार आहे. तर चला जाणून घेऊयात मंगळवार आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मेष ते मीन राशीचा दिवस कसा असेल. पहिली राशी आहे मेष. आज मेष राशीच्या लोकांना पैसे कमविण्याच्या अनेक संधी मिळतील. तुम्ही वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात प्रगती कराल. कार्यालयामध्ये सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. नवीन कौशल्य शिका. आज सर्जनशीलता आणि नाविन्यपूर्ण कल्पनांनी केलेले काम चांगले परिणाम देईल. कार्यालयामध्ये तुमच्या कामाची वरिष्ठांकडून प्रशंसा होईल. तुम्हाला शैक्षणिक कार्यात रस असेल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये मोठे यश मिळेल. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. तुमच्या जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवा. तुम्ही त्यांच्यासोबत लांबच्या प्रवासालाही जाऊ शकता. यामुळे नात्यात गोडवा वाढेल. दुसरी राशी आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांना आज जुन्या गुंतवणुकीतून आर्थिक फायदा होईल. तुम्ही तुमच्या व्यावसायिक जीवनात यशाची शिडी चढाल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती राहील, पण कामात विलंब होईल. सर्व कामे अधूनमधून होतील. प्रेमसंबंधांचे जीवन चांगले राहील. तुमच्या जोडीदारासोबत भावनिक बंध मजबूत होईल. नातेसंबंधांमध्ये प्रेम आणि प्रणय जागृत होईल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. अविवाहित लोकांच्या प्रेमजीवनात एक मनोरंजक व्यक्ती प्रवेश करेल. आरोग्य चांगले राहील. तिसरी राशी आहे मिथुन. मिथुन राशीसाठी आज मानसिक आरोग्य चांगले राहील. समाजात आदर वाढेल. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. घरी धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जाऊ शकतात. जमीन आणि वाहनाचे सुख मिळेल. शैक्षणिक कार्यात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. बोलण्यात गोडवा राहील. तुम्ही ऊर्जा आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. शैक्षणिक कार्यात तुम्हाला मोठे यश मिळेल. कार्यालयाच्या राजकारणापासून दूर राहा. सहकाऱ्यांशी अनावश्यक वाद टाळा. काही लोकांना वडिलोपार्जित मालमत्तेतून आर्थिक लाभ मिळेल. आरोग्याशी संबंधित समस्यांपासून तुम्हाला आराम मिळेल. चौथी राशी आहे कर्क. कर्क राशी, आर्थिक बाबतीत आज तुमचे नशीब साथ देईल. पैशाची आवक वाढेल. काही लोकांना चांगल्या पॅकेजसह नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात प्रगतीच्या अनेक संधी तुम्हाला मिळतील. काही लोकांना त्वचेच्या ॲलर्जीची समस्या असू शकते. कामाच्या निमित्ताने प्रवासाची शक्यता राहील. काही लोक घराच्या दुरुस्तीवर किंवा वाहन देखभालीवर पैसे खर्च करू शकतात. आज तुम्ही तुमच्या जोडीदाराला किंवा प्रियकराला प्रपोज करण्याची योजना आखू शकता आणि यासाठी तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल. पाचवी रास आहे सिंह. सिंह राशी, आर्थिक बाबतीत तुम्ही आज भाग्यवान असाल. विचारपूर्वक केलेल्या गुंतवणुकीतून चांगले उत्पन्न मिळेल. पैशाची आवक वाढेल, पण मानसिक अशांतता राहील. अज्ञात भीतीमुळे मन अस्वस्थ होईल. काही लोकांमध्ये मालमत्तेबाबत वाद होऊ शकतात.
रात्रीच्या वेळी काळजीपूर्वक वाहन चालवा आणि वाहतुकीचे नियम पाळा. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. निरोगी जीवनशैली राखा. दररोज योग आणि ध्यान करा. यामुळे तुमचे एकूण आरोग्य चांगले राहील. आज अविवाहित लोकांसाठी जीवनसाथीचा शोध पूर्ण होईल. सहावी राशी आहे कन्या. कन्या राशी, आज तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्हाला दीर्घकालीन आजारापासून आराम मिळेल. व्यवसायात नफा होईल. पैशाच्या आवकचे नवीन मार्ग उघडतील. कार्यालयामध्ये वरिष्ठांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल, पण कामाचे आव्हानही वाढेल. नात्यांमध्ये चढउतार शक्य आहेत. काही लोक कुटुंब आणि मित्रांसोबत सुट्टीची योजना आखू शकतात. आज पैशांचे व्यवहार करताना काळजी घ्या. विद्यार्थ्यांना शैक्षणिक कार्यात चांगले निकाल मिळतील. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. वैवाहिक जीवनात आनंद राहील. ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढेल. तुम्ही आनंदी जीवन जगाल. सातवी राशी आहे तूळ. आज तूळ राशीच्या लोकांना जुन्या गुंतवणुकीतून चांगले परतावे मिळतील. मेहनतीचे फळ मिळेल. कार्यालयामध्ये तुमच्या कामाची वरिष्ठ प्रशंसा करतील. भावनांमध्ये चढ उतार शक्य आहे. कौटुंबिक जीवनातील समस्या सुज्ञपणे सोडवा. नातेसंबंधांमध्ये संयम ठेवा. अतिराग टाळा. आज तुम्हाला शैक्षणिक कार्यात आनंददायी परिणाम मिळतील. तुम्ही तुमच्या कारकिर्दीत यशाची शिडी चढाल. अविवाहित लोकांना नवीन लोक भेटतील. प्रेमजीवनात मनोरंजक ट्विस्ट येतील. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते अधिक घट्ट आणि गहिरे होईल. आठवी राशी आहे वृश्चिक. वृश्चिक राशी, आज तुम्ही आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. पैशाचे हुशारीने व्यवस्थापन करा. तुमच्या व्यावसायिक जीवनात प्रगतीच्या नवीन संधीवर लक्ष ठेवा. तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात नशीब तुम्हाला साथ देईल. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तुम्ही यशाची शिडी चढाल. काही लोक जमीन किंवा वाहन खरेदी करण्याची योजना आखू शकतात. प्रवासाचे योग येतील. वैवाहिक जीवनात आनंद राहील. नात्यांमध्ये प्रेम आणि प्रणय भरपूर असेल. नववी राशी आहे धनु. आज धनु राशीच्या लोकांना व्यवसायात आर्थिक लाभ होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. व्यावसायिक जीवनात मोठे बदल होतील. काही लोकांची बदली होऊ शकते. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती राहील. तुमच्या आरोग्याबाबत निष्काळजी राहू नका. दररोज योग आणि ध्यान करा. पुरेशी झोप घ्या. कामाचा ताण घरी आणू नका. कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवा. हे तुम्हाला निरोगी आणि उत्साही ठेवेल. प्रेमसंबंधांचे जीवन उत्तम राहील. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. दहावी राशी आहे मकर. आज तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा. घाईघाईत पैसे खर्च करण्याचा निर्णय घेऊ नका. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. निरोगी आहार घ्या. काही लोकांना नवीन प्रकल्पावर काम करण्याची संधी मिळू शकते. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला नवीन यश मिळेल. कुटुंबातील सदस्यांसह एखाद्या कौटुंबिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. शैक्षणिक कार्यात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. प्रेमसंबंधांचे जीवन उत्तम राहील. संध्याकाळपर्यंत तुम्हाला नातेसंबंधातील सर्व समस्यांपासून आराम मिळेल. नातेसंबंधांमध्ये परस्पर समज आणि समन्वय सुधारेल. अकरावी राशी आहे कुंभ.
कुंभ राशी, आज पैशाचे व्यवस्थापन हुशारीने करा. पैसे वाचवा, उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन पर्याय शोधा. व्यावसायिक जीवनात कामाच्या नवीन जबाबदाऱ्या वाढतील, पण कामाचा ताण जास्त घेऊ नका. कुटुंबासोबत आनंदाचे क्षण अनुभवा. आज काही लोकांना मालमत्तेशी संबंधित वादातून आराम मिळेल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती राहील. तुमच्या भावंडांच्या मदतीने तुम्हाला आर्थिक लाभाच्या नवीन संधी मिळतील. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला प्रचंड यश मिळेल. प्रत्येक कामाचे अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम मिळतील. प्रेमसंबंधात भावनिक अस्वस्थता येईल. आज भावनिक होऊन कोणताही निर्णय घेऊ नका. बारावी राशी आहे मीन. मीन राशी, आर्थिक बाबतीत तुम्ही भाग्यवान असाल, परंतु आरोग्यात चढ उतार शक्य आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. घरात पाहुण्यांचे आगमन आनंद घेऊन येईल. एखाद्या प्रिय व्यक्तीची भेट होईल. प्रवासाचे योग येतील. व्यवसायात नफा होईल. वडिलोपार्जित मालमत्तेतून आर्थिक फायदा होईल. हळूहळू आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. उत्पन्न वाढवण्याचे नवीन स्रोत निर्माण होतील. अविवाहित लोकांच्या आकर्षक व्यक्तिमत्वाने लोक प्रभावित होतील. आयुष्यात भरपूर ऊर्जा आणि उत्साह असेल. आरामात आणि विलासात जीवन जगाल.